नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. मनसे सहकार सेनेचे नेरळमध्ये दोन दिवसीय राज्यस्तरीय निवासी मार्गदर्शन शिबिर राज ठाकरेंच्या हस्ते उद्घाटन. सर्पमित्रांनी दिले संकटात सापडलेल्या नागाला जीवनदान. सेक्स्टॉर्शन मधील आरोपी गजाआड, नवी मुंबई सायबर पोलिसांची कारवाई. एकमुखी दत्त मंदिरात दत्त जन्मोत्सवानिमित्त महायज्ञ सोहळा संपन्न. महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेचे दोन दिवसीय राज्यस्तरीय सहकार निवासी मार्गदर्शन शिबिर रायगड जिल्ह्यातील नेरळ येथील डिस्कवर रिसॉर्टमध्ये सहा आणि सात जानेवारीला आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराचे उद्घाटन मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते होणार असून या शिबिराला राज्यातील पदाधिकारी उपस्थित राहतील अशी माहिती मनसेचे सहकार सेनेचे अध्यक्ष दिलीप धोत्रे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेचे राज्यस्तरीय सहकार निवासी मार्गदर्शन शिबिर दरवर्षी आयोजित केले जाते. यावर्षी हे शिबिर रायगड जिल्ह्यातील नेरळ येथील डिस्कवर रिसॉर्टमध्ये सहा आणि सात जानेवारीला आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराचे उद्घाटन मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते होणार असून या शिबिराला राज्यातील पदाधिकारी उपस्थित राहतील अशी माहिती दिलीप धोत्रे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेच्या वतीनं येत्या सहा व सात जानेवारी रोजी नेरळ येथील डिस्कवरी रिसॉर्ट येथे सहकार निवासी प्रशिक्षण शिबिर, मार्गदर्शन शिबिर या शिबिराचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिराचं उद्घाटन येत्या सहा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. दोन दिवसाचं हे निवासी शिबिर आहे. या शिबिरामध्ये वेगवेगळ्या विषयावर त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाणार आहे. मग ते गृहनिर्माण संस्था असतील, कृषीविषयक संस्था असतील, वित्तीय सहकारी संस्था असतील, विविध सेवा संस्था असतील, रोजगाराच्या संदर्भातले विषय असतील, या सर्व विषयावर महाराष्ट्रातील तज्ज्ञ लोक त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. आणि या शिबिराचा समारोप सात तारखेला सायंकाळी पाच वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते बाळा नांदगावकर यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे.
या पत्रकार परिषदेला मनसेचे जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील, जिल्हा उपाध्यक्ष सचिन कर्णुक, जिल्हा सचिव अक्षय महाले, खालापूर तालुका अध्यक्ष विजय सावंत, कर्जत तालुका अध्यक्ष महेंद्र निरगुडकर, उपाध्यक्ष यशवंत भवारे, नेरळ शहर अध्यक्ष हेमंत चव्हाण, पर्यावरण जिल्हा संघटक अभिजित घरत यांच्यासह मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते.
Bureau report, Sanvad Marathi live, Karjat. Khalapur तालुक्यातील चौक गावात कुंपणाला लावण्यासाठी असलेल्या आणि अडगळीत ठेवलेल्या जाळीत साप अडकल्याची माहिती स्नेक रेस्क्युअर संस्थेचे सदस्य सर्पमित्र रोहिदास म्हसणे यांना मिळाली. असे प्रसंग नेहमीच हाताळणाऱ्या रोहिदास सापाला जाळीतून सोडवून सुरक्षित वनक्षेत्रात सोडवण्यासाठी तेथे गेले असता पूर्ण वाढ झालेला नाग जातीचा विषारी साप होता. संकटात सापडलेल्या या सापाला सर्पमित्रांनी जीवनदान दिले. या सापाला त्या जाळीतून सोडवताना मोठी रिस्क होती, कारण साप जाळीत अडकलेला असल्याने अग्रेसिव्ह झाला होता. त्याला रिलीज करण्याचे काम एकट्याचे नव्हते. त्यामुळे म्हसणे यांनी नवीन मोरे आणि सुनील पुरी या सर्पमित्रांना मदतीसाठी बोलावून घेतले. तिघांनी मिळून अत्यंत कुशलतेने नागाला कोणतीही इजा न होता व्यवस्थित जाळ्यातून सोडवण्यास सुरुवात केली. ते थरारक दृश्य पाहताना अंगावर शहारे येत होते. मात्र ते तिघेही तन्मयतेने या ऑपरेशनला सक्सेस करूनच मोकळे झाले. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur. व्हॉट्सअपद्वारे संपर्क करून न्यूड व्हिडिओ कॉल करून व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड न करण्यासाठी आणि तो व्हिडिओ डिलीट करण्यासाठी, त्याचप्रमाणे इन्कम टॅक्स विभागाची धमकी देऊन फिर्यादीकडून वेगवेगळ्या बँक खात्यांवर पैसे भरणा करण्यास सांगून त्रेचाळीस लाख बावीस हजार नऊशे रुपये फसवणूक केल्याप्रकरणी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी आरोपीला अटक करण्यात आली आहे. आरोपी हलीम फरीद खान याला राजस्थान उत्तर प्रदेश सीमेवरील पालदी या दुर्गम गावातून ताब्यात घेऊन त्याच्याकडून अनेक मोबाईल फोन, विविध मोबाईल कंपन्यांचे सिम कार्ड्स आणि विविध बँकांचे ए टी एम कार्ड्स अशा वस्तू जप्त करण्यात आल्या. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai. संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात भटक्यांची पंढरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र मढी येथे एकमुखी दत्त मंदिरात दत्त जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दत्त जन्मोत्सवानिमित्त मढीतील तिसगाव रस्त्यावरील मंदिरात महायज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. पाळणा, होमहवन, पंचारतीसाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सुनील नजन, sanwadmarathilive, अहमदनगर. बातमीपत्रात आपण इथेच थांबतो. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.